तर मित्रांनो आता आम्ही जातो आपल्या माराई पाटणच्या मंदिरामध्ये आणि तिथं आता इथं पासूनच खूप गर्दी दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही, कचार गडले जसा माहोल झाला तसाच माहोल इथं पण होईल. तर चला मग जाऊ आता. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? पहिले तर रामराम. आणि सकाळचे वाजले आठ वाजून राहिले. तर आता आम्ही माराई पाटणला जातो. तर तिथं गाणी वगैरे राहते, खूप मजा येते, माहोल राहते. तर आता आम्ही सगळेजण चाललो. तर आमचे कसेच भाऊ, आमचे ड्रायव्हर दादा सगळे जातात. तर चला मग जाऊ. मित्रांनो आता आम्ही आलो माराई पाटणला आणि बघू शकता इकडे पार्किंग लावतं पुरा आणि पूर्ण हे पाड्याच्या मंदामंदी आहो आम्ही. पूर्ण इकडे बात पूर्ण पूर्ण पाळ पाळ दिसत इकडे. आता गाडीला गोटे राहावं लागते नाही, गाडी घसरून जाईल आमची. तर आमचे कालू भैया.
जय शिव.
तर मित्रांनो आता आम्ही जातो आपल्या माराई पाटणच्या मंदिरामध्ये आणि तिथं आता इथं पासूनच खूप गर्दी दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही, कचारगडले जसा माहोल झाला तसाच माहोल इथं पण होईल. तर चला मग जाऊ आता. तर मित्रांनो आता आम्ही कुंडाकडे जातो आंघोळ करण्यासाठी. आंघोळ तर करणार नाही, थोडंफार पाणी अंगावर टाकणार आहोत. तर आंघोळ आम्ही करूनच आलो म्हणा काल संध्याकाळी. तर आता आलो आम्ही, बघू शकता इकडे गर्दी खूप आहे आणि माहोल पण खूप आहे इकडे. जसा कचारगडला आपण माहोल केला तसाच माहोल दिसता इकडे पण. तर मित्रांनो आम्ही चाललो कुंडाकडे पुरा माहोल करत नाचत. इकडे आहे का जे तुम्ही बघितलं ते कुंड होय. पाणी तर खूप दिसत दिसत आहे जास्त. कुंड आहे, आंघोळ करायला लागते म्हणे.
चांगले.
आणि हे आहे माराई पाटण, पूर्ण बघू शकता तुम्ही.
हो ना, पाणी सोडते ना, पाणी सोडते.
आणि हे कुंड आणि इथं आंघोळ केल्या जाते. पाणी खूप दिसत आहे इथं. आणि पूर्ण देवी वगैरे इकडेच आंघोळ करण्यासाठी जातात खाली.
तर मित्रांनो, मी इथं उभा आहो आणि खाली आंघोळ करण्यास सुरुवात होत आहे. तर का आपल्या देवी वगैरे इथं थांबून आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही कुंड वगैरे बघितलं, तर आता आम्ही आता मंदिरात जात आहोत. तर ते मेन आहे आणि इथं खूप माहोल राहिला कशाकड सारखा. आणि माझा आवाज पण खूप बसला कला करू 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 करू, आणि माझा तब्येत बरोबर नव्हती तर मी व्हिडिओ नव्हतो करत. तर तब्येत थोडीफार बरी आली तर मी व्हिडिओ करत आहो. तर थोडा आवाज खराब आला असेल तरी मला क्षमा करा. तर चला मग जाऊ आता.
हमारा दोस्त दोस्त दोस्त
जय सेवा, जय सेवा, जय सेवा,
जय सेवा, जय गोंडवाना.
जय गोंडवाना. भाई पुरा माहोल आहे इकडे, तर पुरा गरम वाला माहोल आहे.
अरे अंदर जाऊ.
तर आता आम्ही आता मंदिरात जातो, तर चला मग. थोडा. तर मित्रांनो, मी आता माराई पाटणच्या मंदिरात अंदर आलो आहोत. तर बघू शकता तुम्ही कशी गर्दी आहे.
हे जे मंदिर आहे माराई पाटण मधलं, खूप मोठं मंदिर आहे. तिथं देवी पण अंगात आहे, तुम्हाला दाखवतो समोर. चला तिकडून चल.
इकून जा, इकून इकून शिशू आता काहीच नाही.
ते का इकडे आहे ना,
येऊ द्या लागते.
चाललो करून.
तरी
तर मित्रांनो, हे आहे माराई पाटणमधलं मंदिर आणि फुल माहोल केला आम्ही खतरनाक पैकी इथं. मंगांच्या पेक्षा आता खूप गर्दी झाली. आता ऊन अशी आहे सध्या, ऊन राहिली तर पाय घाम निघून राहिला पूर्ण पाय आणि पुरा माहोल होता पण.
तर पहिल्यांदा आम्ही एवढी जत्रा पाहिली बा, एवढी पुरे खतरनाक आहे, तर फुल माहोल आहे बाबा इकडं. पहिल्यांदा आलो आणि इकडं आदिवासी समुदायाचे पूर्ण देवी देवता सगळे इथे येतात. तर आता आम्ही चाललो आपल्या गाडीवर. नाही नाही आता गाडी बस जाऊ आता. तर चला मग आपल्या गाडी बस. मग गर्दी खूप दिसत आहे अजून. मित्रांनो आत्ता गाडी पाशी आलो बुवा.
फेकू नको, हातात दे.
जेवण करून जायचं आहे रे बाबा आपल्याला.
कुठं आहे?
हा इथंच आहे. बेसन बेसन भात पोळी खाऊ. चलो सू.
बरं ठीक आहे.
मित्रांनो खूप आ- पूर्ण आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही गावाला निघत आहोत. तर Vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. तर चला भेटू, बाय बाय. सर्वजण बाय बाय म्हणा बरं. Bye bye.
See you, love you. See you, love you.